नमस्कार मी सर्जराव साळवे स्टार इंडिया स्वागत करत आहे खरंतर माझ्याकडे जे डिपार्टमेंट आहे ते पर्यावरण म्हणजे एन्व्हायरमेंट क्लायमेट चेंज आहे नागपूर मध्ये इथे आलेली आहे विद्यापीठाची पाहणी केली मत्स्य म्हणजे फिशरी कॉलेज आहे मला ह्याचे थोडेसे मराठी शब्द हेवी हेवी होत आहेत तर या कॉलेजमधल्या काही गोष्टी समजून घेतल्या त्यांच्या गरजा काय आहेत त्यांना आणखी काय लागेल हेही समजून घेतलं माझे सहकारी नितेश राणे यांच्याशी पण मी त्याबद्दल चर्चा करेन कारण माझ्या डिपार्टमेंट मध्ये फिशरी आहे डेअरी आहे आणि बोटरी पोल्ट्री ह्या सगळ्या प्रचंड वास्ट विषय आहे आणि जास्तीत जास्त संसाधन वाढवणे जास्तीत जास्त यांना जे काही सहकार्य पाहिजे जसं आता आपण ज्या इमारतीत आहोत ते वन प्लस टू ची त्यांची आवश्यकता आहे जी माझ्या आता लक्षात आली कारण पुन्हा बजेटच्या कडे प्रेझेंट करण्यासाठी या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात त्यामुळे हा दौरा माझ्यासाठी प्रचंड उपयुक्त ठरणार वर्षानुवर्ष या कॉलेज कॉलेजवर कोट्यवधी रुपये खर्च होतो परंतु ज्या उद्देशासाठी ते आहे ते शेतकऱ्यांच्या पोहोचण्यात प्रचंड येतात जर पोहोचलं असतं तर शेतकरी आत्महत्या विदर्भात झाल्या नसत्या मग ते पोल्ट्री असो फिश फार्मिंग हे शेतकऱ्यांसाठी संशोधन होत आहे ना बेशिकली शेतकऱ्यांना उद्योजक बनवण्यासाठी अलाइड ज्या गोष्टी आहेत ज्या शेतीवर आधारित उद्योग किंवा शेती करत करत करता येणारे उद्योग त्यांना कसं कर स्ट्रेंडन करता येईल अशा प्रकारे आपण प्रयत्न करतोय आपण यामध्ये अनेक क्षेत्रामध्ये अगदी पुढे गेलेलो जसं दुधामध्ये आपण जगात नंबर एक क्रमांक त्याच्यामध्ये सहावा आहे आता एक एक क्रमांक पुढे जाण्यासाठी आपल्याला आपली भौगोलिक स्थिती असते आपल्या या भागाची लोकांची चॉईसेस पण असतात या सगळ्या गोष्टींचा आता तर मी अभ्यास करत आहे त्याच्यावर फार काही बी आत्ता टिप्पणी करू शकणार नाही पण एक संकल्प केलाय की के महाराष्ट्र आपल्या कार्यकाळात एक नंबर जिथे आहे त्याच्यापेक्षा पुढे जायला पाहिजे ही फार मोठी अचीवमेंट आपली राहील आणि त्याच्यासाठी ग्रामीण भागातला तरुण उद्योजक बनवा त्यासाठी या संकल्पना आहे कॉलेजेस मधनं तो शिक्षण घेईल पण त्याला जे शिक्षण मिळेल ते त्याला व्यावसायिक असावं आणि त्याच्यातनं तो स्वतःच्या पायावर उभं राहावा आणि त्याला बाकीच्या गोष्टी कशा कर सहकार्य करू शकतील मग लोन असेल सबसिडी असेल व्यापार त्याचा वाढावा याच्यासाठी मार्केटिंगचं ट्रेनिंग असेल त्यांचं प्रिझर्वेशनची सुविधा असेल ह्या सगळ्या गोष्टीवर वेगवेगळ्या ठिकाणी विचार करतो आता इथे गोड्या पाण्यातल्या मासे समुद्रातल्या माश्याचे वेगळे विषय तसंच पोल्ट्री आणि गोटरी आणि राहपालन वेगवेगळे विषय आहेत आणि अत्यंत महत्वाचा विषय आहे मानवी जीवनावर डायरेक्ट इफेक्ट करणारा हा सुद्धा एक विषय आहे माणसाच्या न्यूट्रिशनवर डायरेक्ट हा विषय आहे परिणाम करणारा ज्या चॅलेंजेस ज्या प्रमाणे आहेत मॅडम तुमच्या पुढे बर्ड फ्लू असेल किंवा इतर व्हायरस आहे स्वाईन फ्लू आहे ज्या पद्धतीने माणसांसाठी चॅलेंजेस प्राण्यांसाठी पण ते चॅलेंजेस असतात लातूर मध्ये एक छोटीशी घटना घडली आहे त्याच्याबद्दल अवेअर केलेलं आहे आज सगळ्यांना आता त्याचे बाकीचे डिटेल रिपोर्ट लवकर वाघ मरण पावले होते नागपुरात बर्ड फ्लू बद्दलचं पाहिलं हा अत्यंत गंभीर विषय आहे बर्ड फ्लू हा माणसांमध्ये सुद्धा येतो प्राण्यांमधून आणि स्वयं होतं या संदर्भामध्ये माणसांच्या आरोग्या संदर्भामध्ये अत्यंत महत्वाचं काम अत्यंत महत्वाचं आहे त्यामुळे अशी कुठेही घटना घडली तर पहिले अवेअर करून ते माणसांपर्यंत पोहोचू नये आणि प्राण्यांमध्ये पसरू नये याची काळजी दखल दक्षता हे आम्ही नक्कीच घेतो एकीकडे शिंदे नाराज असण्याची चर्चा आहे तर उदय सावंत यांच्यासोबत वीस आमदार आहे अशी असा दावा केलेला आहे संजय राऊत यांनी हे ते पाहता मी माझ्या कामात आहे माझा राजकारणातला प्रवासामध्ये मी कधीही कोणाच्याही टिप्पणीवर टिप्पणी करत नाही तुमच्या प्रश्नांवर उत्तर देणं हा माझा चॉईसचा भाग आहे हा असाला मग त्याला जाऊन या भागात मी कधी उतरत नाही माझा विषय टेक्निकली आताच्या उद्घाटनापुरता मर्यादित आहे हे सगळे जे विषय ते माझ्या अख्याथीतले नाही ना माझ्या ड्युटीचं जे माझं आर आर रूल असतात ना तसं माझ्या रूलमध्ये ते रूल येत नाही त्यामुळे कोण नाराज असेल त्याचं उत्तर ते स्वतः देऊ शकतात किंवा ते ज्यांच्या आहे ते देऊ शकतात या कुठल्याही गोष्टीचं उत्तर मी देऊ शकत नाही तर त्यांचा ग्रह जिल्हा बीड पण वेगळ्या अर्थाने चर्चा सुरू तुमचे त्याच्याबद्दल खूप आभार प्रकरणाली आहे आणि मी हेच सांगते की माझा बीड जिल्हा अत्यंत गुणाचा आणि अत्यंत चांगला आहे आता अजितदादाना त्याचा पूर्ण अनुभव येईल आणि हे सगळं राजकारण याच्यावर मी अनेक वेळा व्यक्त झालेली आहे दुर्दैवी घटना हे कोणाच्या राजकारणाचं चा मंच असू शकत नाही हे संवेदनशीलतेने हाताळण्याचा विषय आहे एखादा अत्याचार एखादा निर्गुण हत्या ही समाजावर ओव्हरऑल लागलेला कलंक आहे आणि तो कलंक पुसण्यासाठी सर्व लोक त्या त्या ठिकाणी प्रयत्नशील राहायला पाहिजे त्याबद्दल तेवढं दायित्व नक्कीच आमच्या सर्वांचं आहे आणि त्या, त्या विषय आम्ही संवेदनशीलता बाळगणं हे आमचं दायित्व आहे दादा आल्यानंतर आता शांत होईल असं वाटत शांतच आहे तो त्याचा अनुभव दादा थँक्यू चाललाय तुम्ही आज खूप दिवस झाले सगळ्यांचा आग्रह तिकडच्याही लोकांचा की ताई या आज जरा वेळ काढलाय संध्याकाळचं विमान तुमचं संध्या उडत नाही नागपूरमध्ये दुपारी विमानावर तो पण रेणुकाईचं दर्शन घेते आणि सगळ्यांना सुबुद्धी दे अशी प्रार्थना करते चौथे चारही लोकशाहीचे स्तंभ अत्यंत चांगले परफॉर्म करावे अशी प्रार्थना